नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे गावाकडे. हा फेब्रुवारी महिना चालू आहे आणि काही कोकणामध्ये, तल कोकणामध्ये जिथं काळी माती आहे ना तिथं हे काजू मार्चमध्ये पहिल्या हप्त्यात किंवा दुसऱ्या हप्त्यात छोटं छोटं काजू यायला चालू होतात.
फेब्रुवारी रे.
पण काही ठिकाणी म्हणजे आता मी आहे Ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील एक गाव आहे Talekante म्हणून, आणि तिथे मी आलो आहे आणि माझा मित्र आहे आदी म्हणून, आणि त्याच्या शेतीमध्ये मी आलो आहे आणि तिथे काजू हे लागले. आता हा जो महिना आहे ना तो फेब्रुवारी महिना आहे आणि पहिल्या हप्त्यामध्ये हे काजू लागलेत. मला वाटतं एक दहा दिवसाने हे एकदम बी आहे ना ते एकदम रेडी होईल. आता कोवले काजू आहेत, मी तुम्हाला दाखवतो.
तर नमस्कार मंडळी, मी आदित्य. माझा मित्र महेश आज कितीतरी वर्षानंतर जवळपास आमच्याकडे इथे गावी आलेला आहे. तर म्हटलं चला काजू वगैरे दाखवतो त्याला, म्हणून मग त्याला इथे घेऊन आलोय. या तुम्हाला पण दाखवतो वेंगुर्ला जातीचे काजू, तुम्हाला पण दाखवतो या. तर हे बघा, हे आहेत वेंगुर्ला जातीचे काजू. फेब्रुवारीच्या महिन्यात म्हणजे सीझनला लवकर येणारे काजू म्हणजे वेंगुर्ला जातीचे काजू, कारण की आपल्या गावठी काजू पण होतात, ते अजून तरी फक्त मोहरच आलेलं आहे त्या गोष्टींना. आणि आम्ही काही पिकलेल्या बिया पण काढलेल्या आहेत, त्यावरती पण बघून घ्या एकदा. दाखव रे.
ह्या पिक्क्या बिग्या आहेत.
हो, या पूर्णपणे पिकलेल्या बिया आहेत. आता एक दहा ते बारा दिवसात ह्या परत तयार होणार आहेत, भाजीसाठी आपल्याला होऊन जातील त्या.
हा माझा मित्र आधी, त्याने जे इन्फॉर्मेशन आता ती दिली ती हा जो महिना आहे हा फेब्रुवारी महिना आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जो पहिल्या हप्त्यामध्ये हे काजू लागले तर हे हे जे काजू आहेत ते वेंगुर्ला जातीचे काजू आहेत आणि हे अजून पूर्ण रेडी झालेले नाही. तुम्ही बघू शकता हे हे काही जे काजू आहेत ते रेडी झालेत, अर्धे अर्धे रेडी झालेत आणि काही ठिकाणी काजू हे रेडी व्हायचे आहेत. म्हणजे याला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस.
हे बघा, हा काजू भाजी भाजीच्या लायकीचा आहे.
हा बघा, हा काजू आहे ना, हा भाजी करू खा खाऊ शकता तुम्ही. आणि काही जे काजू आहेत ना त्याला दहा ते पंधरा दिवस लागणार आहेत. दहा ते पंधरा दिवसानंतर रेडी होऊन तुम्ही हे काजू का काढून ओल्या भाजीची ओल्या काजूची भाजी बनवू शकता. आणि जे गावठी काजू असतात त्याला अजून फुलं ला फुलं देखील मला वाटतं आले नाहीत, तर आपण हां ते मी तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, त्या काजूकडे मी घेऊन जातो तुम्हाला.
या ते पण दाखव,
आता ही जी तुम्हाला काजू दिसत आहे हे गावठी ता काजूचे झाड आहे आणि हे जे काजूचं झाड आहे ना ते सर्वात मोठं असतं आणि उत्पन्न देखील जास्त आणि एकदम चवदार असतं. तर तुम्हाला मी दाखवतो हे काजूचं झाड. तर काय अशा पद्धतीने हे काजूचं झाड आहे, एवढं मोठं आहे आणि तुम्ही मोहर बघू शकता, याला अजून मोहर आलेत आणि हे मार्चच्या एंडिंगला हे काजू छोटे छोटे लागलेले असतात.
तयार होते.
एप्रिलमध्ये तुम्हाला काजू हे खायला मिळतात आणि ह्याचं उत्पन्न देखील चांगलं असतं आणि चवीदार काजू लागतात. तुम्ही ओल्या काजूची भाजी देखील करू शकता आणि सुकं जे काजू असतात ते तुम्ही मार्केटला पण काही लोक विकतात.
फक्त तोपर्यंत
जे भंगारवाले येतात यू पी बिहारचे त्यांना स्वस्त विकतात. शंभर रुपये एका तागडी, एका साईडला तागडीमध्ये काजू असतात आणि एका साईडला खोबरं असतात. तर काही जे कोकणातली जी काही जे जुनी लोक आहेत तर ते ना काय एवढं काय व्हॅल्यू माहीत नाही काजूचं.
हा ते भजन
तर ज्यावेळेला जो सिटीमध्ये राहणारा हा कोकणकर आहे त्याला व्हॅल्यू माहीत असते काजूची काय आहे. एवढं मोठं काजूचं झाड असतं, तर ह्याला वरती चढायचं म्हटलं तर अशा पद्धतीने नाही तर हे अशा आमच्याकडे ह्याला गरकाटी वगैरे बोलले जाते. ते बघा ते काठीला, हां ते काठीला एक हे लावलं जातं.
गिरक गिरक.
मंडळी तुम्ही बघू शकता ही आम्ही याला संगमेश्वरमध्ये इथे गरकाटली असं बोललं जातं. आणि हे बघा अशा पद्धतीत हे पुढे बांधलं जातं. आणि तुम्ही का काठी क किती घेताय, केवढी मोठी घेताय त्याच्यावरती पण डिपेंड आहे. ही माझ्या मित्राने छोटी घेतली कारण का तिकडे जे वेंगुर्ला जाते जे काजू आहेत ना हे लवकर लागतात आणि छोटे असतात, झाड छोटं असतं. तर मी तुम्हाला आता दाख सांगतो, हे जी काठी आहे ना त्याला अशा पद्धतीत ही काठी असते, तर अशा पद्धतीत देखील बांधली जाते. आणि असं काही असेल बांधायला ते बांधून अशा पद्धतीत पण काजू काढले जातं. हे बघा अशा पद्धतीत. आता इथे काजू नाही, हे इथं समजा ह्याला काजू लागला तर अशा पद्धतीत ह्याला गरकटले ह्याच्यामध्ये घेतात आणि हे खेचतात, मग ते काजू पडतो. तर व्यवस्थित बांधून जर हे केलं तर अशा पद्धतीत पण काढू शकता. ओके मंडळी, मी तुम्हाला परत एक काजूचं झाड दाखवतो. हे वेंगुर्ला जातीचं झाड आहे आणि हे बघा हे जे काजू आहे ना हे रेडी झालं आहे. हे आता हे काढलं तर तुम्ही ह्या काजूची ओल्या भाजी बनवू शकता, नाहीतर हे अजून एक दहा दिवसानं जर तुम्ही काढलं तर हे पिकणार बी, ह्याची हे बी पिकतं आणि पिकल्यानंतर मग ती सुकी काजू काढू शकता. आणि ही जे जात आहे ना ते छोटे आहे. ही ही जी गरकाटली माझ्या मित्राने बांधली आहे ना ती छोटी बांधली ह्याच्यासाठी. हे बघा हे काजू आहेत ना हे छोटी जात आहे. आणि हे बघा जमिनीवर देखील हे काजू लागलेत, इथे झाडं जमिनीवरती ह्याची फांद्या आल्यात खाली. तर मंडळी हा व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट करून कळवा किंवा सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.